नागपूर मुंबई महामार्गावर भरधाव ट्रकने दोन दुचाकींना दिलेल्या धडकेत एका दुचाकीस्वाराचा मृत्यू तर एक जण गंभीर जखमी झाल्याची घटना शनिवारी रात्री 8 वाजेच्या सुमारास लासूर स्टेशन येथे घडली. योगेश नानासाहेब पवार वय 40 वर्षे असे घटनेतील मृताचे नाव असून राजेश मधुकर देशमुख दोघेही राहणार सावंगी हे या अपघातात जखमी झाले आहे. सावंगी येथील योगेश पवार हे मजुरीचे काम आटपून शनिवारी रात्री 8 वाजेच्या सुमारास दुचाकीने घरी निघाले होते. याच दरम्यान दुसऱ्या दुचाकीवर बसून राजेश देशमुख हे सावंगीला निघाले होते. दरम्यान लासूर स्टेशन येथील एका फर्निचरच्या दुकानासमोर भरधाव आलेल्या ट्रक क्रमांक MH 18 BG 6869ने दोघांच्याही दुचाकीला उडवले. यात ट्रकच्या चाकाखाली चिरडले जाऊन योगेश पवार हे जागीच ठार झाले तर राजेश देशमुख गंभीर जखमी झाले. देशमुख यांना पुढील उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयात हलवण्यात आले. घटनेची शिल्लेगाव पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली असून अधिक तपास शिल्लेगाव पोलीस करीत आहेत.